दुचाकीच्या धडकेत वृद्ध गंभीर जखमी. मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथील घटना. मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे दुचाकीची धडक बसल्याने वृद्ध गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी दुचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सात वाजण्याच्या सुमारास खंडेराजुरी मिरज रोडवर बिरोबा मंदिराजवळ ही घटना घडली आहे.
शिवाजी ज्ञानू पाटील वय नव्वद हे वृद्ध अपघातात जखमी झाले आहेत. त्यांचा नातू राजेश सुहास थोरात यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलीप पांडुरंग वाघमारे राहणार खंडेराजुरी तालुका मिरज या दुचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की शिवाजी पाटील हे पायी चालत जात होते. यावेळी दिलीप वाघमारे याने त्यांच्या ताब्यातील दुचाकी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणे चालवून शिवाजी पाटील यांना पाठीमागून धडक दिली. यामध्ये शिवाजी पाटील हे वृद्ध रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.